नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Swami Krupa vlog या चॅनलमध्ये. तर अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला हा एक उपाय बाप्पांच्या समोर करायचाच आहे. ज्यांच्या आता गणपती बाप्पा विसर्जन झालेले आहेत, ज्यांचे 10 दिवसांचे बाप्पा असतील, तर ज्यांच्याकडे नसेल पण गणपती बाप्पा, तर तुम्ही घरातल्या देवघरातल्या गणपती बाप्पांसमोर हा उपाय तुम्ही करू शकतात. शास्त्रानुसार गणपती बाप्पाला दुर्वा म्हणजे दूब गवत असतं ते अर्पण करायचं असतं. हे अत्यंत शुभ मानलं जातं. विशेषतः अनंत चतुर्दशीपर्यंत रोज किंवा मग शक्य असेल तितक्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहेत. आणि दुर्वा जेव्हा आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो त्यावेळेस आपल्या घरातले अडथळे दूर होतात. 7 पिढ्यांपर्यंतचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. सुख समृद्धी आणि लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत असतं. बाप्पांची कृपा आपल्या घरावर वर्षभर राहते. आणि ज्यावेळेस आपण दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करतो, चढवतो, त्यावेळेस आपल्याला नुसतं दुर्वा अर्पण करायच्या नाही, त्यासोबत आपल्याला गणपती बाप्पांचे काही मंत्र असतात ते सुद्धा आपल्याला बोलायचे असतात. ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणताना तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा ही अर्पण करायची आहे. आता हा मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांचा हा मंत्र बोलू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हाही मंत्र बोलू शकतात. ओम गं गणपतये नमः हा सुद्धा मंत्र तुम्ही गणपती बाप्पांजवळ दुर्वा अर्पण करताना बोलू शकतात. हे उपाय करताना मनामध्ये भक्तिभाव असला पाहिजे आणि विशेषतः म्हणजे आपल्याला विश्वास हा ठेवायचा असतो की आपण ह्या उपायाने आपलं हे काम होणारच आहे. आणि त्यासोबतच आपल्याला कर्म कष्ट चांगले करा, भरपूर करा. आणि यासोबत तुम्ही जर हे उपाय करणार तर त्याचा तुम्हाला 100% फायदा आणि लाभ हा होणारच आहे. झालेली माहिती स्वामींच्या चरणी, बाप्पांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.